नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर आज दुपारी तीनच्या सुमारास शिरोली एम I D सीमधील येथील मयूर फाटा येथील उड्डाणपुलावर बारा चाकी ट्रक महामार्गावरून सेवा रस्त्यावर कोसळला. सविस्तर माहिती अशी की नवनाथ खंडू खोतमाळी, राहणार शिरूर, जिल्हा पुणे, हा चालक ट्रक क्रमांक एम एच सोळा सी ए ब्याऐंशी पन्नास घेऊन आज सकाळी सहा वाजता सुपा अहमदनगर येथून कोल्ड्रिंकच्या बाटल्या भरून कोल्हापूर येथील मोडशिंगी येथे येण्यासाठी निघाला होता. दुपारी तीनच्या सुमारास हा truck Shiroli M I D C येथील मयूर फाटा येथे आला असता चालकाला डुलकी लागल्याने आणि अचानक दुचाकी आडवी आल्याने ड्रायव्हर चलबिचल झाला आणि ट्रक थेट महामार्गावरून सेवा रस्त्यावर कोसळला. यावेळी सेवा रस्त्यावरून जाणारा दुचाकीस्वार थोडक्यात बचावला, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता. हा ट्रक अहमदनगर येथील रोकडे ट्रान्सपोर्टचा असल्याचे समजते. या अपघातात ड्रायव्हर किरकोळ जखमी झाला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. शिरोली एम I D सीमुळे हा रस्ता नेहमी गजबजलेला असतो, पण आज सोमवार सुट्टी असल्याने वर्दळ कमी होती. घटना समजताच शिरोली M I D C police तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सेवा रस्त्यावर कोल्ड्रिंक्सच्या बाटल्यांचा खच पडला होता. काही फुकट्यांनी कोल्ड्रिंकच्या बाटल्या लंपास केल्या. त्यानंतर पोलिसांनी गर्दी पांगवली. या अपघातात बारा चाकी ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. त्यानंतर काही वेळात ट्रान्सपोर्ट मालकाने दुसऱ्या ट्रकची व्यवस्था करून माल क्रॉसिंग करून घेतला. त्यानंतर क्रेनच्या साहाय्याने ट्रक बाजूला करून वाहतूक पूर्ववत करण्यात आली. दोन तीन महिन्यांपूर्वी याच ठिकाणी ट्रक कोसळला होता. त्यामुळे हा उड्डाणपूल पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. या घटनेची नोंद Shiroli M I D C police ठाण्यात झाली आहे. एस बी न्यूजसाठी अमित खांडेकर.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.